पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर नव्याने साकारण्यात आलेले टर्मिनल लवकरच पुणेकरांसाठी खुले होण्याचा मार्ग आता मोकळा झाला असून टर्मिनलच्या सुरक्षेसाठी आवश्यक असणारे सीआयएसएफचे मनुष्यबळ गृह विभागाकडून मंजूर करण्यात आले आहे. या संदर्भात पुण्याचे खासदार आणि केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी नुकतीच गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. याबाबत माहिती देताना मंत्री मोहोळ म्हणाले, नवे टर्मिनल लवकरात लवकर वापरात आणण्यासाठी केलेल्या प्रयत्नांना यश आले असून पुणे विमानतळासाठी दोनशे बावीस विविध पदांना मंजुरी मिळाली आहे. ही पदे वेगवेगळ्या सात प्रकारांची आहेत. या नव्या संख्येसह पुणे विमानतळासाठी आता सीआयएसएफच्या मनुष्यबळाची संख्या सातशे पंधरावर गेली आहे. नव्या टर्मिनलसाठी आवश्यक असणारी संख्या आता पूर्ण झाली असून नवे टर्मिनल वापरात आणण्यात आता कोणताही अडथळा उरलेला नाही. त्यामुळे हे टर्मिनल लवकरात लवकर खुले करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मनुष्यबळ पुरवण्याची मागणी गृह विभागाकडून मान्य केल्याबद्दल गृहमंत्री अमित शहा यांचे पुणेकरांच्या वतीने धन्यवाद मानतो, असेही मोहोळ यांनी यावेळी सांगितले.
पुण्याचं नवीन टर्मिनल बांधून झालं, पण ते अजून कार्यान्वित होत नव्हतं. त्यासाठी काही गोष्टींची पूर्तता होणं खूप आवश्यक होतं. एक म्हणजे तिथे असलेला सी I S एफचा जो मॅनपॉवर जे आहे, आपल्याला मनुष्यबळ जे आवश्यक होतं ते खूप दिवस झालं आपल्याला ते मिळणं गरजेचं होतं आणि त्याला विलंब होत होता. आणि म्हणून मागे माननीय गृहमंत्री अमितभाई शहा यांना मी पत्रव्यवहार केला आणि चार दिवसापूर्वी दिल्लीमध्ये त्यांची या विषयासाठी भेटही घेतली आणि त्यांना ही अडचण आम्ही त्या ठिकाणी सांगितली. त्यांना विनंती केली की आम्हाला सी I S एफचा मनुष्यबळ आम्हाला आवश्यक आहे आणि आमचं टर्मिनल बांधून तयार झालं आहे. ताबडतोब काल संध्याकाळी माननीय अमितभाई शहांच्या गृहमंत्रालयानं दोनशे बावीस म्हणजे तसं दोनशे एकोणसत्तर एकूण दोनशे बावीस हे नवीन टर्मिनलसाठी आणि उर्वरित ही जुन्या विमानतळाच्या आपल्या टर्मिनलसाठी दोनशे एकोणसत्तर सी I S एफचा मनुष्यबळ आपल्याला मंजूर केला. तसं पत्रही त्यांनी पाठवलं आणि आता मला असं वाटतं की आमचं नवीन टर्मिनल सुरू होण्याच्या संदर्भातली सगळ्या पूर्तता पूर्ण होत आल्यात. एक आपल्याला फक्त इमिग्रेशनचं शिफ्टिंग हा विषय त्यांच्याच मंत्रालयाशी संबंधित आहे, त्यामुळे तोही विषय मी त्यांच्याशी त्या ठिकाणी मांडला की इमिग्रेशन जे जुन्या टर्मिनलचं इमिग्रेशन जे आहे, सगळी सिस्टीम जी आहे ती नवीन टर्मिनलला शिफ्ट करायची आहे. तर त्या संदर्भात सुद्धा पत्रव्यवहार झाला, बोलणं झालं आणि ते सुद्धा आता लवकरात लवकर तेही होईल. म्हणजे पुढच्या काही दिवसात, अनेक दिवसांची जी प्रतीक्षा होती, पुण्याचं आपलं अत्यंत सुंदर, अत्यंत चांगल्या दर्जाचं बांधलेलं जे टर्मिनल आहे ते आता पुढच्या काही दिवसात सुरू होण्याचे सगळे जे काही त्याच्यामधल्या त्रुटी अडथळे होते, ज्या काही फॉर्मॅलिटीज होत्या त्या आता सगळ्या कंप्लीट झाल्यात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की पुणेकरांच्या दृष्टीनं, एकूणच आमच्या सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या या सगळ्या प्रवाशांच्या दृष्टीनं खूप चांगल्या प्रकारची सुविधा आता पुढच्या काही दिवसात सुरू होईल याचं मला निश्चितपणे समाधान वाटतं.
परंतु drugs प्रकरण थांबताना दिसत नाही. दर काही दिवसांनी हे drugs प्रकरण पुढे येत असतात.
मला असं वाटतं की पुण्याच्या दृष्टीनं निश्चित ह्या काही घटना घडल्या त्या चांगल्या नाहीत. आम्ही सगळ्यांनी सांगितलं आहे, माननीय याच्यात मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः जातीनं लक्ष घातलं आहे, कारवाई होतीये. मी त्यावेळेला माननीय पोलीस आयुक्तांना सांगितलं की आता याच्यात छोटी मोठी कारवाई नाही, ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलं तिथले वरिष्ठ पोलीस निलंबित करा, त्यांच्यावर कारवाई करा. ते झालं. मला असं वाटतं की समूळ हे सगळं जर सगळं थांबवायचं असेल तर मी त्या संदर्भात सुद्धा स्वतः आयुक्तांशी सांगितलं की यासाठी एक स्वतंत्र कक्ष चालू करा, स्वतंत्र यंत्रणा लावा, मुळासकट जा, येतंय कुठून, वापरतंय कोण, आणतंय कोण, एकाला याच्यामध्ये सोडता कामा नये. ही भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली, मी घेतली आहे. पण मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे की ह्या घटना घडल्या त्या नाही नक्कीच चांगल्या नाहीत, पण कोणीतरी उठायचं आणि या शहराच्या संस्कृतीवरती, या शहराच्या मला वाटतं की आमच्या ह्या इतकी वैभवशाली आमची परंपरा आहे, संस्कृती आहे, या शहराचं एक वेगळं नाव देशात आहे. ह्या अप्रिय घटना नक्की घडल्या, त्याच्यावरती कारवाई होतीये, त्याच्यावरती आपण शंभर टक्के सगळे एकत्र काम करू. पण कोणीतरी इथं हे मिळतंय, तिथं ते मिळतंय, या शहराच्या कृपया करून मला असं वाटतं की राजकारण याच्यात बाजूला ठेवू, या शहराचं नाव पुढच्या काळात खराब होणार नाही याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे कुठलीही प्रतिक्रिया देताना, कुठलं वक्तव्य करताना प्रत्येक राजकीय व्यक्तींनी याची खबरदारी घ्यावी. या माझ्या बोलण्यामुळे, या माझ्या कृतीमुळे माझ्या शहराचं नाव देशात जगात खराब होईल का याची काळजी मात्र होणार नाही, याची काळजी प्रत्येकाने घ्यावी मला असं वाटतं. नाहीतर खूप काय चाललंय आणि खूप पंजाबची तुलना करा ह्याच्याशी. माझी विनंती आहे प्रत्येकाला की माझ्यासहित सगळे आपण या सगळ्या विषयावरती आपण एकत्र काम करू, राजकीय विचार बाजूला ठेवून. शेवटी आपण या शहराचे नागरिक आहोत, पण आपल्या शहराचं नाव खराब होईल, बदनाम होईल असं वक्तव्य, अशी कृती कृपया कोणी राजकीय व्यक्तींनी करू नये असं माझा मैत्रीचा सल्ला प्रत्येकाला आहे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.